कोरोनाच्या वाढत्या पार्श्वभूमीवर वर्ध्याच्या नवनियुक्त जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील वाढती रुग्णसंख्या बघून जनतेला आवाहन केलेले आहे. त्यांनी काय आवाहन केलेले आहे ते बघूया.
माननीय मुख्यमंत्री यांनी तसेच सर्व आपल्या जे सर्व कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा आपले जे प्रशासन जिल्हा प्रशासनात काम करणारे विविध कर्मचारी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपल्याला कोरोनाचा प्रसार टाळण्यासाठी ज्या विविध उपाययोजना आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य विभागामार्फत ज्या कुठल्याही रुग्णांना जे लक्षणं असतील म्हणजे आपले सर्दी, ताप, खोकला, तर बऱ्याच वेळा असं निदर्शनास येत आहे की रुग्ण स्वतःहून तपासणीसाठी पुढे येत नाही आहेत. त्यांनी स्वतःहून तसे कुठल्याही प्रकारचं लक्षण आल्यास आपल्या प्रत्येक तालुका स्तरावर अँटीजेन टेस्ट तसेच R T P C R test यांची व्यवस्था केलेली आहे. तर नागरिकांनी जे रोगाची कुठलीही भीती न ठेवता स्वतःहून तपासणीसाठी पुढे यायचं आहे. त्यासाठी आपण तालुका स्तरावर अतिरिक्त जो मनुष्यबळ आहे ते सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचबरोबर जे रुग्ण पॉझिटिव्ह आढळतील त्याची आपण जे दोन रुग्णालय आहेत सेवाग्राम आणि सावंगी या ठिकाणी आपले निःशुल्क उपचारची आपली सुविधा ती सुरूच आहे, ते यापुढे सुरू राहणार आहे. त्याचा रुग्णांनी मतलब याचा कुठल्याही प्रकारे आपल्या घरी अंगावर तो आजार न काढता लवकरात लवकर जवळच्या रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्यावी. त्याचबरोबर आपले जे तालुका स्तरावर असणारे विविध कोविड केअर सेंटर आहेत ते सुद्धा आम्ही सज्ज ठेवण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी वर्धा यांनी दिलेले आहेत.
जिल्हा प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे येत्या या महिन्याच्या एक तारखेपासून आपण जो कोविड पॉझिटिव्ह पेशंटचा ट्रेंड आहे तो आपल्याला वाढ वाढताना दिसतो आहे. तर घाबरून जायची गरज नाही, पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं लक्षात आलं आहे की आपला जो पॉझिटिव्हिटी रेट आहे त्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आलो आहोत. तर याच्यामुळे आपल्याला जास्ती काळजी घेण्याची गरज आहे असं निदर्शनास येत आहे. कोविड आला, कोविडची लस आल्यानंतर काही ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी पण काळजी न घेणं, मास्क न लावणं, सोशल कॉन्टॅक्ट, फिजिकल डिस्टन्सिंग न पाळणं, याच्याशिवाय वारंवार सॅनिटायझेशन सॅनिटायझर वापरणं, वारंवार हात न धुणं, अशासारख्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण जे पूर्वी काळजी घ्यायचो तर ती आपल्याला पुन्हा ती काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आणि समार आता मोठ्या प्रमाणात लग्नांचा सीझन, समारंभांचा सीझन सुरू होत आहे, पण त्याच्यामध्ये जी काळजी पाहिजे आहे ती काळजी घेतलेली दिसत नाही काही ठिकाणी. तर गर्दीच्या ठिकाणी जे आहे की किती मर्यादा असावी याचा शासनाने निर्देश दिलेले आहेत, त्याचं पालन करायचं आहे. कोविडच्या दृष्टीने माझं कुटुंब माझी जबाबदारी या कॅम्पेन अंतर्गत आपण ज्याही सूचना दिल्या आहेत त्यांचं सगळ्यांनी पालन करायचं आहे. आणि हा रेट अजून वाढू नये याच्यासाठी आपण प्रयत्न कराय करायचे आहे. तर आणि आपण कोविडचं लसीकरण चालू केलं आहे, त्यालाही मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळतो आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शासन आणि माननीय जिल्हाधिकारी वर्धा यांनी दिलेल्या निर्देशानुसार आपल्याला सर्व कायद्यांचा आणि नियमांचं पालन करून कोरोनावर मात करायची आहे. त्याच्यासाठी मी आमच्या विभागाच्या सर्व अधीनस्थ अधिकारी आणि अंमलदारांना सूचना केलेली आहे. पाचपेक्षा जास्त लोकांची गर्दी जमू नये याच्यासाठी इथून पुढं आपण पुढचे पंधरा दिवस काळजी घेणार आहोत. त्याच्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं, लग्नासारखे समारंभासाठी पोलिसांना पहिल्यांदा सूचना करणं आणि तशी परवानगी घेणं, अंत्यविधी किंवा इतर समारंभामध्येही कमीत कमी लोक यांनी लोकांनी भाग घ्यावा यासाठी प्रोत्साहन करणं, प्रसंगी वेळ पडल्यास त्यांना दंडही करणं अशा आपण उपाययोजना करणार आहोत. महत्त्वाच्यामध्ये हॉटेल, पानटपरी, चहाची टपरी किंवा चौपाटी अशा ज्या एरिया आहेत जिथं बऱ्याच वेळेला लोक मनोरंजनासाठी जातात किंवा त्यांना काहीतरी काम असेल पण काम संपल्यानंतरही बऱ्याच वेळ तिथं रेंगाळत राहतात, अशा ठिकाणी आमची प्रशासनातर्फे सर्वांना विनंती आहे की अशा ठिकाणी जास्त गर्दी करू नये. असं निदर्शनास आल्यास आम्ही जो स्क्वॉड तयार केलेला आहे त्याच्यामध्ये पोलीस विभाग आणि इतर सर्व विभाग जिल्हाधिकारी यांनी आदेश केलेला आहे त्याप्रमाणे निर्माण केलेले आहेत, त्यांना पूर्णपणे पॉवर देण्यात आलेले आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली या ठिकाणीच थांबण्याची. पुढील बातमी वृत्तासाठी पाहत रहा Maharashtra news seven, आवाज महाराष्ट्राचा.